नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त खुसखुशीत आज पुऱ्या बनवूया. येथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात 2 चमचे रवा टाकलेला आहे आणि कसुरी मेथी अशा पद्धतीने कुस्करून टाकलेली आहे, म्हणजे वाळलेली. चवीपुरतं मीठ टाका आणि एक छोटी वाटी तेल टाका, हां थंडच, आणि पाणी घालून मस्त घट्टसर असं पीठ मळून ठेवा. 5च मिनिट फक्त झाकून ठेवा. नंतरून छोटे छोटे गोळे करून उलट पुलट तळून घ्या. खूप टेस्टी लागतात ह्या. तुम्ही यामध्ये थोडंसं ओवाही घालू शकता, पुदिन्याची पाने घालू शकता. तेव्हा हुसळीबरोबर खा अथवा बटाट्याच्या भाजीबरोबर खा, फार छान लागतात बरं का ह्या पुऱ्या. हे बघा, आता मी लाटून घेते आहे दोन्ही बाजूनी आणि मस्त कडकडीत तेलामध्ये तळून घेत आहे. रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, म्हणजे डेली असतात, त्या तुम्ही बघताय का यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर? तर तेवढ्या बघत जा. आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना माझे सर्व व्हिडिओ आवडतात, त्या बघतात, बनवून खातात आणि छान छान कमेंट करतात. तुम्ही केव्हा करताय? लवकर करा. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला पुरी बनवायची शिकवलेली आहे आणि ही पुरी किती म्हणजे जास्त वेळ फुगलेली राहते आणि अजिबात तेल पित नाही, सगळं तेल नंतरून निथरलं जातं. का तर त्यात आपण रवा टाकलेला आहे. अशा एकदम मस्त खुसखुशीत होतात, अगदीच कडकही नाही आणि अगदीच नरमही नाही. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. रोज असतात माझे व्हिडिओ डेली, ते बघत जा आणि छान छान कमेंट करा. आणि आणखीन एक असं की बेल आयकॉनवर क्लिक केली का तुम्ही, त्याच्यावरही घंटीचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला रोज माझ्या नवनवीन रेसिपी असतात त्या बघायला मिळतील. आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की रोज डेली 1 मिनिटाचाच व्हिडिओ असता, अगदी मोठाही नाही, तेव्हा ते बघत जा. तेव्हा बाय, मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन.